नमस्कार, Vaishalis recipeमध्ये मी वैशाली तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला झणझणीत आणि खमंग अशी लसणाची चटणी दाखवणार आहे. तर त्यासाठी मी इथे 15 ते 20 लाल मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्या तेलावर आपल्याला 5 मिनिटांसाठी खमंग अशा भाजून घ्यायच्या आहेत. त्यांचा वासही यायला हवा आणि त्या लालसर अशा छान परतूनही तयार व्हायला हव्यात. आता या मिरच्या मी एका ताटामध्ये काढून घेणार आहे आणि याच तेलामध्ये आपल्याला लसूण आणि खोबरंही भाजून घ्यायचं आहे. लसूण आपल्याला अशा संपूर्ण पाकळ्या घ्यायच्या आहे, त्याचं कवर आपल्याला काढायचं नाही आहे. असाच लसूण आणि खोबरं मी यात टाकून घेतलेलं आणि ते आपल्याला लालसर रंगावर भाजून घ्यायचं आहे. ही जी चटणी आहे ती तुम्ही 8 दिवस आरामात ठेवून खाऊ शकतात. मधल्या वेळेत खाण्यासाठी तुम्हाला उत्तम असा पर्याय ही चटणी आहे. खूप छान अशी ती लागते. तुम्ही चपातीसोबत किंवा भाकरीसोबत या चटणीचा आनंद घेऊ शकतात. मस्त अशी ती लागते. आणि ही रेसिपी तुम्हाला जर आवडली तर माझा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायला पण विसरू नका. आता बघा इथे लसूण आणि खोबरं मस्त असं भाजून तयार आहे. तेही आता आपण गॅस बंद करून मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता हे संपूर्ण जिन्नस मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. यातच आपल्याला चवीपुरतं थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मी इथे एक छोटी वाटी खारी बुंदी असते ती घेतलेली आहे, ती आपण यात टाकून घ्यायची आणि पाणी न टाकता आपल्याला ही मिरची वाटून घ्यायची आहे. मस्त अशी एकदम छान खमंग अशी ही चटणी बनते. तुम्ही ते बघू शकतात किती छान असा कलर या चटणीला आलेला आहे. तर रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करायलाही विसरू नका आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.